मुघलांसह आदिलशाही, निजामशाही, बरीमशाही, कुतुबशाही, पोर्तुगीज, इंग्रज अशा अनेक शत्रूंशी छत्रपती संभाजीराजेंनी एकाच वेळी लढा दिला. स्वराज्य आणि रयतेच्या रक्षणासाठी अनेकांनी प्राणार्पण केलं. धर्मरक्षणासाठी छत्रपती शंभूराजेंनी प्राणांची आहुती दिली. आजच्या काळातही त्यांची विचारसरणी गरजेची ठरत असल्याचं संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज शिरीष मोरे यांनी स्पष्ट केलं. बिंदू चौकात धर्मवीर 14च्या वतीनं आयोजित छत्रपती संभाजीराजे जयंती कार्यक्रमादरम्यान ते बोलत होते. स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांची जयंती राज्यभरात उत्साहात साजरी झाली. यानिमित्त Kolhapur आत विविध ठिकाणी धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. Kolhapur आतील ऐतिहासिक बिंदू चौकात दरवर्षीप्रमाणे यंदाही छत्रपती संभाजीराजेंची 21 फुटी प्रतिमा उभारण्यात आली आहे. तर 4 दिवसांपासून विविध धार्मिक सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. सोमवारी सायंकाळी धर्मवीर संभाजीराजे यांच्या जीवन कार्यावरील व्याख्यान झालं. संतश्रेष्ठ श्री तुकोबारायांचे 11वे वंशज शिरीष मोरे यांनी शिवशंभू भक्तांना मार्गदर्शन केलं. शंभूराजांना बालपणी जिजाऊ मातांनी राजकारण, न्याय, लढाई, रामायण, महाभारताची ओळख यासह विविध विषयांचं शिक्षण दिलं. त्यामुळं छत्रपती शिवरायांप्रमाणे महापराक्रमी बनलेल्या संभाजीराजेंनी स्वराज्याचा विस्तार केला. एकही लढाई हरली नाही, स्वतः नेतृत्व केलं. त्यामुळं मावळ्यांसाठी आणि स्वराज्यासाठी शंभूराजे दैवतच बनले होते. शंभूराजे स्वराज्य रक्षक आणि धर्मवीर म्हणून संबोधले जातात. त्यांच्या विचारांची आजच्या पिढीला गरज असल्याचं शिरीष मोरे यांनी सांगितलं. अवधूत भाटे यांच्यासह धर्मवीर 14चे मावळे उपस्थित होते.